शिवाजी कुमार कल्याण हिंगणी तालुका सोयगाव जिल्हा सातारा. पुढील स्पर्धा तुमचे सर्वांचे धन्यवाद. विजय गवळी विजय गवळी राहिला पत्र यांच्याकडून.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी पालीच्या खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे. यावर्षी पाऊसकाळी बऱ्यापैकी झालेला आहे आणि त्यामुळं उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, सुट्टीसुद्धा आहे आणि त्यामुळं ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरलेली आहे. आत्ता मल्हारी म्हाळसाकांताची मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. सायंकाळी त्या ठिकाणी भोवल्यावर त्याचा विवाह सोहळा होईल आणि नंतर ही यात्रा संपन्न होईल. या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना अतिशय मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. सर्वांनी प्रशासनाला शांतता सहकार्य करावं अशी विनंती या ठिकाणी करतो.
तर म महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री मल्हारी म्हाळसाकांताच्या आजचा हा यात्रेचा दिवस असतो. या ठिकाणी मृग नक्षत्रावर खंडेराय आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. राज्यातून परराज्यातून लाखो भाविक या यात्रेला उत्सवाला येत असतात. या ठिकाणी भाविकांच्यामध्ये भाविकांचं दर्शन सुलभतेने होण्यासाठी जिल्हा प्रशासन, देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून नियोजन केलं जातं आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन या सर्व यात्रेमध्ये सर्व प्रशासनाच्या आणि ट्रस्ट आणि पंचायतीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सर्व भाविकांना अतिशय चांगल्या पद्धतीची यात्रा पाहण्यात यावी हा हे नियोजन या निमित्तानं केलेलं आहे. खरं तर या यात्रेमध्ये जे मानाचे प्रमुख मानकरी मी व आमच्याबरोबर इतर प गावातील आमचे चार पाटील मानकरी, आमच्या देवस्थान कमिटीचा या ठिकाणी असणारा कारखाना, सर्व वराडी मानकरी, मग सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यातून आले सर्व मानाचे गाडे असतील, शासनकाटे असतील, या ठिकाणी पालखी असतील, कोल्हापूरच्या चोपदारांचा घोडा कुरवलीसाठी हा सर्व लवाजमा साधारणतः आपल्या वाड्यापासून दीड वाजता ही मिरवणूक सुरुवात होते आणि मुख्य मंदिरामध्ये वा तारळी नदीच्या पात्रातून ही मिरवणूक जात असताना जो तारळी नदीवर एक अद्ययावत असा चांगला मिरवणूक मार्गासाठी पूल या राज्याचे माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून गेल्या वर्षी पूर्ण झाला. अनेक विधायक कामं या तीर्थक्षेत्र ब योजनेतून या देवस्थानला करण्याचा आमचा मनोदय आहे. आणि ही मिरवणूक सुरू झाल्यानंतर संध्याकाळी गोरज मुहूर्तावर पाच चाळीसला गावाच्या मध्यवर्ती जे बहुलं या ठिकाणी खंडेराय आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होतो.
ओके, या दरवर्षी प्रश्न तुमच्याकडे मानकरी म्हणून देवखंडोबाचा मान म्हणून असतो, तसाच नवरीचा मान हा कुणाला आहे?
नवरीचा मान असं नाही, म्हाळसाई देवीचं आणि खंडोबाचा लग्न सोहळा पालीत होतो. जेजुरीला हळद निघते आणि कर्नाटकमध्ये असणाऱ्या मंगसुळीला लंगर तुटतं. हे पहिल्यापासूनची प्रमुख खंडोबाची तीन स्थानं आहेत. त्यामुळं आमच्या इथं लग्न सोहळा होत असतो आणि या लग्न सोहळ्यासाठी वराडी मानकरी म्हणून आमचे सर्व शासनकाट्या, पालख्या, मानाचे गाडे, चोपदारांचा घोडा या पद्धतीने या ठिकाणी या सोहळ्यामध्ये उपस्थित असतात.